वायुप्रदूषण रोखण्यासंदर्भातील मार्गदर्शक तत्त्वांचे उल्लंघन केल्याप्रकरणी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने दोनशे तेरा प्रकल्पांना नोटीस बजावत काम थांबवण्याचे आदेश संबंधित बिल्डरांना दिले आहेत. दरम्यान नियमांचे पालन केल्यावरच इमारतीचे बांधकाम सुरू करता येईल असे एस आर एने या नोटिसेत म्हटले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून मुंबईत प्रदूषणाने कहर केलाय. या प्रदूषणाला मुंबईत सुरू असलेली इमारतीची बांधकामे जबाबदार असल्याचे समोर आले आहे. त्यावर उपाय म्हणून मुंबई महापालिकेने सर्व गृहनिर्माण प्रकल्पांना सूचना केल्या आहेत. या सूचनानुसार इमारतीचे बांधकाम करावे, अन्यथा कारवाई केली जाईल असे बजावले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून मुंबईत प्रदूषणाने कहर केला आहे. या प्रदूषणाला मुंबईत सुरू असलेली इमारतीची बांधकामे जबाबदार असल्याचे समोर आले आहे. त्यावर उपाय म्हणून मुंबई महापालिकेने सर्व गृहनिर्माण प्रकल्पांना सूचना केल्या आहेत. या सूचनांनुसार इमारतीचे बांधकाम करावे, अन्यथा कारवाई केली जाईल असे बजावले आहे. पालिकेकडून अशा खाजगी बिल्डरांविरुद्ध कारवाई सुरू असतानाच आता एस आर एनेही वायुप्रदूषण कमी करण्यासाठी पुढाकार घेतलाय. त्यानुसार मुंबई शहर आणि उपनगरात सुरू असलेल्या एस आर एच्या गृहनिर्माण प्रकल्पापैकी नियमांचे उल्लंघन करणाऱ्या प्रकल्पांना नोटीस बजावत काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.